नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मी ॲडव्होकेट अक्षय राऊत व आप- आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट Kailas Naik साहेब.
मी नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट Kailas Naik. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत राऊत साहेब.
हो, तर खरेदी झाली पण ती कधी झाली, कशी झाली किंवा त्याचा तारीख माहीत नसेल तर ते आपण कशा पद्धतीने माहिती करू शकतो, याबद्दल आज आपल्याला वकील साहेब माहिती देणार आहे.
बऱ्याच वेळा काय होतं की आपली एखादी मिळकत असते, आपला त्यामध्ये हक्क हिस्सा असतो, परंतु उतार्यावर नाव दुसऱ्याचं असतं आणि आपण बाहेरगावी राहत असतो, आपल्याला माहिती नसतं आणि खूप वर्षापूर्वी बरेचसे वर्ष झाल्यानंतर झालेले असतात आणि त्या मिळकतीचं खरेदीखत जे आहे ते सातबाराच्या उतार्यावर नाव असलेली जी व्यक्ती आहे ती खरेदीखत करून देते, ती बक्षीसपत्र करून देते किंवा वेगवेगळ्या प्रकारचे दस्त करून देते. तर अशा प्रकारचा दस्त करून दिल्यानंतर आपण जेव्हा चालूचा सातबाराचा उतारा पाहतो तर त्या सातबाराच्या उतार्यावर आपल्याला वेगळीच नावं दिसतात. पूर्वी तर नावं जे आहेत ते आपल्या आजोबांचे असतात, वडिलांचे असतात आणि आता पाहिल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की नावं दुसऱ्याची आहेत किंवा आपले त्यामध्ये हक्क हिस्से असतात, उतार्यावर नाव असतं ते कुटुंबातल्या एखाद्याच व्यक्तीचं असतं.
दुसऱ्याच्याच.
अशा परिस्थितीमध्ये एखाद्या मिळकतीचं खरेदी खत नेमकं कधी झालं हे शोधायचं कसं? यासाठी मित्रांनो दोन पर्याय आहेत.
हं.
पहिला पर्याय जो आहे तो आपण साधारणपणे जे आपल्याला आठवणीत आहे तेवढी वर्ष पाठीमागं दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये सूची क्रमांक दोन खरेदी खत जर आपल्याला शोधायचं असेल तर सूची क्रमांक दोन, ज्याला इंडेक्स क्रमांक दोन असं म्हटलं जातं, तर सब रजिस्ट्रार कचेरीमध्ये जाऊन आपण त्या ठिकाणी शोध घेऊ शकतो. त्या ठिकाणी रजिस्टर असतं प्रत्येक गावाचं आणि आपण त्या प्रत्येक गावाच्या प्रत्येक वर्षाच्या रजिस्टरमध्ये त्या मिळकतीचा जर आपण शोध घेतला तर आपल्याला त्या मिळकतीबद्दल जो दस्त झालेला आहे तो दस्त किती तारखेला झालेला आहे हे आपल्याला मिळून येतं.
तो बघू.
आता दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जाऊन शोध घेणं, प्रत्येक वर्षीचं प्रत्येक रजिस्टर पाहणं हे तसं जरा किचकट काम आहे, कारण एका वर्षामध्ये एखाद्या गावामध्ये शेकडो किंवा हजारो सुद्धा व्यवहार झालेले असू शकतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये फार वेळ जातो.
किचकट असतं, हो. व्यवहार झाला असतात.
त्यामुळे त्याला दुसरा एक शॉर्टकट मार्ग असा आहे की आपल्या जो चालूचा सातबाराचा उतारा आहे तो चालूचा सातबाराचा उतारा आपण काढायचा आणि चालूचा सातबाराचा उतारा काढल्यानंतर त्या सातबाराच्या उतार्यावर जेवढे फेरफार नंबर नमूद केलेले आहेत ते फेरफारचे म्हणजे खाडाखोडीचे म्हणजे सहाडचे उतारे आपण काढून पाहावे.
खडाखडी.
त्या उतार्यामध्ये आपल्याला मालकी हक्कामध्ये कसे कसे बदल झाले याची माहिती मिळू शकेल. आणि जर चालू सातबाराच्या उतार्यावर जर आपल्याला ते फेरफार मिळाले नाही तर आपण पाठीमागचे दहा वर्षाचे वीस वर्षाचे सातबाराचे उतारे जे आहेत ते आपण काढावेत आणि त्याच्यावरचे जे फेरफार नंबर आहेत त्याचा जर आपण शोध घेतला
पाठीमागे. बऱ्याच वेळा काय होतं की जुन्या उतार्यावरचे जे फेरफार आहेत ते नवीन उतार्यावरती घेतले जात नाहीत, त्यामुळे राहून जातात ते.
नवीन उतार्यावर येत नाहीत आणि त्यामुळं आपल्याला ते मिळत नाही. परंतु जर आपण या सातबारावरच्या चालू किंवा पाठीमागच्या जुन्या सातबारावरचे जे फेरफार उतार्याचे नंबर घेतले आणि ते फेरफारचे उतारे जर आपण काढून पाहिले तर त्यातल्या कोणत्या ना कोणत्या फेरफारवर या मिळकतीच्या मालकी हक्कामध्ये बदल कसा झाला याची निश्चित शंभर टक्के जी नोंद आहे ती आपल्याला दिसणार आहे.
बदल
त्यामुळे त्या फेरफारमध्ये आपल्याला मिळकती त्या मिळकतीचा क्रमांक मिळेल, दस्ताचा नंबर मिळेल, दस्त रजिस्टर केल्याची तारीख मिळेल, दस्त कोणी कोणाला लिहून दिला याचा सविस्तर तपशील मिळेल, किती क्षेत्र लिहून दिलं हे सुद्धा आपल्याला त्यामध्ये दिसून येईल.
तपशील
त्यामुळं जर का आपल्याला एखादं खरेदीखत कधी झालं हे माहीत नसेल तर ते खरेदीखत कधी झालं हे शोधण्याचे हे दोन पर्याय होते.
दोन पर्याय. अतिशय उत्तम. अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.
आणि आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. फेसबुक इंस्टाग्रामवर आपण जर हा व्हिडिओ पाहत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलोसुद्धा करा.
लाईक, शेअर करा, फॉलोसुद्धा करा.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.